आपण पाहत आहात yuvagram twenty four news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस तसेच महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक रश्मीजी शुक्ला यांच्याकडे निवेदनाने आणि देवेंद्रजी फडणवीस यांना प्रत्यक्ष भेटून आम्ही सांगलीमध्ये जे गेले दोन वर्ष झालं आमचं आंदोलन सुरू आहे, जादा परतावा देण्याच्या आमिषाने काही बोगस शेअर मार्केटिंग कंपनीज या सांगलीसह पश्चिम महाराष्ट्रामध्ये स्थापन झाल्या आणि हजारो लोकांचे फसवणूक करून शेकडो हजारो कोटी रुपये ह्या कंपन्यांनी गोळा केलेत आणि कंपन्या बंद करून हे पसार झालेले आहेत. म्हणून अशा कंपनींवरती कडक कारवाई करा. याच कंपनीमधल्या सगळ्यात आम्ही जे क तक्रारी दिल्या होत्या, साधारण अठरा कंपनींच्या विरोधात या सांगलीमध्ये आणि तीन कंपनीच्या विरोधात कोल्हामध्ये कोल्हापूरमध्ये जे गुन्हे दाखल आहेत, यातल्या बऱ्याच कंपनी बऱ्याचपैकी कंपन्यांच्या विरोधात आम्ही तक्रारी केल्या होत्या. तर ह्या सगळ्या कंपनींमधली सगळ्यात महत्त्वाची आहे तो पिनॉमिक नावाची जी कंपनी आहे, शेकडो कोटी रुपये त्यांनी आपल्या नागरिकांकडून गोळा केलेले आहेत आणि ह्या कंपनीशी संबंधित असणारा जो विपुल पाटील याच्यावरती ब्लू कॉर्नर नोटीस जारी करा अशा प्रकारचे आम्ही देवेंद्रजींकडे मागणी केलेली आहे. कारण कुठं ना कुठंतरी ह्या कंपन्यांचे एकमेकाचे संबंध ह्या ह्याच्यामधून ट्रान्झॅक्शनमधून आढळून येतात. त्याचबरोबर यांचे असणारे परदेशांशी परदेशांमध्ये असणारे संपर्क, त्यांचे असणारे संबंध या दृष्टीनं कुठंतरी हे देश सोडून पळून जाऊ शकतील आणि आपल्या देशाला हजारो कोटींचा चुना लागेल. म्हणून हे कुठेही बाहेर देशात पळून जाऊ नयेत याच्यासाठी ही ब्लू कॉर्नर नोटीस यांनी गृह खात्याने जारी करावी अशा प्रकारचं आम्ही त्यांना निवेदन दिलं आहे. त्याचबरोबर ब्रिटवेल कंपनीचा अमित भंडारे, त्याचबरोबर क्वालिटोस ॲग्रोचं शरद कुलकर्णी हे देखील गेल्या वर्ष दीड वर्षापासून फरारी आहेत. या सगळ्यांना ताबडतोब अटक करावी. कालच आम्ही जी मागणी केली होती त्या Sameer Akhtar Hussain dream multitrade company आहे, त्याचा संचालक असणारा समीर अख्तर हुसेन हा गेले दीड दोन वर्षापासून फरारी होता. आज सांगली पोलिसांनी म्हणजे मिरज ग्रामीण पोलिसांनी त्याला अटक केल्याचं आम्हाला समजतंय, समाधानकारक कारवाई आहे. मात्र ह्यांच्या सगळ्यांची सखोल चौकशी करून यांचे सगळे बँक डिटेल्स घ्यावेत, यांचे सगळे ट्रान्झॅक्शन तपासावेत, यांचे जर डीमॅट अकाउंट असतील तर ते सीज करावेत आणि सगळ्या प्रकारची यांची संपत्ती जप्त करून यांच्या गाड्या, घरदार, अंगावरचे कपडेसुद्धा जप्त करावेत आणि गोरगरीब लोकांना जे यांनी फसवले, ज्यांची लूट केली अशा लोकांना हे पैसे परत द्यावेत अशी आम्ही मागणी करतोय. त्याचबरोबर आम्ही दोन वर्षापूर्वी गृहमंत्र्यांना मागणी केली होती की या सांगलीमध्ये असणाऱ्या आर्थिक गुन्हे शाखेला एक डी वाय एस पीचा दर्जा असणारा अधिकारी द्या. त्याप्रमाणे डी वाय एस पी सांगली आर्थिक गुन्हे शाखेला मिळाले होते, मात्र आता काही महिन्यांपासून परत त्यांची बदली झाल्यामुळे हे पद रिक्त आहे. तर या ठिकाणी सुद्धा डी वाय एस पी मिळावा, कारण याची व्याप्ती खूप मोठी आहे, या ठिकाणचा स्टाफ वाढवावा, अशा प्रकारची मागणी आम्ही आज करतो.